नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज रक्षाबंधन आहे आणि लाडकी बहीण योजनेमुळे रक्षाबंधन हा एक वेगळ्या पद्धतीने आज साजरा होतो आहे. कारण भाजप आणि एकनाथ शिंदे गटामध्ये चढाओढ लागल्याची आपल्याला पाहायला मिळते आहे. रक्षाबंधनाचा मुहूर्त साधत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जोरदार प्रचार सुरू झालेला आहे. निर्वाचन आयोगाने जम्मू काश्मीर आणि हरियाणाचं इलेक्शन डिक्लेअर केलेलं आहे. आपल्या निवडणुका दीपावलीनंतर होणार आहे, पण रक्षाबंधन ते भाऊबीज हा काळ मिळाला पाहिजे आणि या काळामध्ये प्रचाराचा जोर वाढला पाहिजे. आणि मग या प्रचारामध्ये सुद्धा भाजप म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजितदादा ह्या सगळ्यांमध्ये प्रचाराची एक स्पर्धा लागलेली आहे, अंतर्गत स्पर्धा आहे ही. आपण महाविकास आघाडीच्या कालच्या सन्मुखन सभागृहामध्ये झालेल्या शुक्रवारच्या बैठकीमध्ये हे पाहिलं की उद्धव ठाकरेंच्या भाषणामध्ये हे होतं की आपण एकसंघपणे लढलं पाहिजे, की आपल्या आपल्यामध्येच, कारण मुख्यमंत्री सुद्धा तुम्ही डिक्लेअर करून टाका असं त्यांनी म्हटलं. कारण मुख्यमंत्री ज्यांची जागा जास्त येतील तो मुख्यमंत्री असा असेल तर आपणच आपल्याची जागा कमी करू असं होऊ नये याचा त्यांनी दाखला दिला. आणि मग इकडं काय होते आहे, आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही जी आहे या योजनेचं अधिक श्रेय कोणाला घेता येईल? वित्तमंत्री म्हणून अजितदादा अधिक श्रेय घेतील का अधिक श्रेय भाजप घेईल, देवेंद्र फडणवीस घेतील का एकनाथ शिंदे घेतील? देवेंद्र फडणवीस तसे फार आघाडीवर नाहीत, पण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आगामी विधानसभेच्या निवडणुकीतील महायुतीला राजकीय लाभ व्हावा यासाठी अत्यंत महत्वाची असल्याचं बोलल्या जाते आहे. आणि रक्षाबंधनाचा मुहूर्त साधत भाजप आणि शिंदे गटामध्ये प्रचाराची चढाओढ लागल्याची पाहायला मिळते आहे आणि ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांनो चॅनल शेअर करा. तर पाहू आपण लाडकी बहीण योजनेचा प्रचार विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीने होतो आहे आणि मग ही जी चढाओढ आहे मुंबईमध्ये कशा पद्धतीने चालू आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह भाजप शिंदे गटाच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये अनेक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असून फलकबाजी व अन्य माध्यमामधूनही योजनेचा जोरदार प्रचार करण्यात येत आहे. प्रत्येक ठिकाणी याचे कार्यक्रम होत आहेत. आपल्याकडं उदगीरमध्ये सुद्धा संजय बनसोडे सगळ्या बचत गटांच्या जळकोटच्या महिलांना वगैरे बोलून एक 2-4 दिवस अगोदरच शिवम फंक्शन हॉलमध्ये मोठा कार्यक्रम घडवून आणला. म्हणजे प्रत्येक पक्ष, प्रत्येक उमेदवार या तिन्ही गटातील अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस आणि एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस ही सगळी तयारी करत आहेत. म्हणजे उदगीरमध्ये होत आहे तर आता मुंबईमध्ये तर किती मोठ्या प्रमाणात होणार हे आपण पाहिलं पाहिजे. म्हणजे अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून प्रदीप शर्मा यांच्या पत्नी स्वीकृती शर्मा इच्छुक असून भाजपचे मुरजी पटेल हेही निवडणुकीची तयारी करीत आहेत. शर्मा यांनी शिंदे यांच्या उपस्थितीत तर पटेल यांनी फडणवीस यांच्या उपस्थितीत रक्षाबंधनाचे दोन स्वतंत्र कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. म्हणजे लाडकी बहीण योजनेबद्दल अभिनंदन करण्यासाठी फडणवीस यांना भाजप महिला मोर्चाच्या पुढाकाराने 25 लाख राख्या पाठविण्यात येत आहेत. भाजप व शिंदे गटातील आमदार, खासदार आणि पदाधिकाऱ्यांकडून लाडकी बहीण योजनेच्या प्रचारासाठी विविध कार्यक्रम, माहिती पुस्तिका आणि फलक लावण्यात येत आहेत. अनेक भागामध्ये घरोघरी राख्याही पाठविण्यात येत आहेत. या योजनेचा जोरदार प्रचार करून निवडणुकीत राजकीय लाभ उठविण्यासाठी भाजप आणि शिंदे गटामध्ये प्रयत्नशीलपणे जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातो आहे. आणि हा या निवडणुकीमध्ये म्हणजे जशी जशी निवडणूक जवळ येईल, म्हणजे भाऊबीजीपर्यंत हे कशा पद्धतीने रेलचेल लागेल आणि दीपावलीच्या भाऊबीजीचे उत्सव तर कशा पद्धतीने साजरे होतील हेही आपल्याला पाहावं लागेल. आणि मतदार हे सगळं पाहत असताना ह्या सगळ्या गोष्टींचं बारकाईने ऑब्झर्वेशन करत असतो आणि त्यातून तो काही गोष्टी शिकत असतो आणि ते शिकले पाहिजेत. लोकशाहीमध्ये मतदार जागरूक असला पाहिजे, कुठली योजना कुठल्या हेतूसाठी होत आहे, कारण निर्वाचन आयोग आपण मतदार हा जागरूक असला पाहिजे आणि जागरूक मतदार हाच लोकशाहीचा आधार आहे. तो जागरूक नसेल, त्याला भूलताप देणाऱ्या योजना देऊन त्याला जर गुंगी आणून त्याचं मत घ्यावा असं राज्यकर्त्यांची इच्छा असेल तर ती न होता शाश्वत विकास जो काही आहे त्या विकासासाठी राज्यकर्ते काय करतात हे पाहिलं पाहिजे. शिक्षण, आरोग्य या दोन गोष्टी सर्वांच्या निगडीत असलेल्या गोष्टी आहेत आणि त्या जर चांगल्या नसतील पूर्ण जीवन विस्कळीत होते, जीवन सुंदर होत नाही, आनंदी होत नाही. आणि म्हणून त्यावर लक्ष ठेवणाऱ्यांनी या योजनांकडे बारकाईने बघितलं पाहिजे, म्हणून हा आपला प्रयत्न आहे. या योजनेची मुदत काढून टाकण्याची मागणी काही जणांनी केली होती. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठीचे अर्ज भरताना महिलांना अनेक तांत्रिक अडचणी येत असल्याने या योजनेसाठीची 31 ऑगस्ट ही अंतिम मुदत काढून टाकण्याची मागणी माजी मुख्यमंत्री व ज्येष्ठ काँग्रेस नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र पाठवून केलेली आहे. या योजनेसाठी सुरुवातीला 15 जुलै मुदत होती. मुदत वाढविण्याची मागणी आम्ही केल्यावर ही मुदत 31 ऑगस्ट करण्यात आली. महिलांसाठी आणि सामाजिक सुरक्षा हक्क देणारी ही योजना असल्याने अर्ज करण्याची मुदत काढून टाकावी अशी मागणी पृथ्वीराज चव्हाणांनी केलेली आहे. म्हणजे काँग्रेस सुद्धा यामध्ये मागं नाही, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये ते आहेत आणि त्यांना सुद्धा वाटते की ह्या योजनेचा निगेटिव्ह फायदा होऊ नये, कारण प्रचारक असं म्हणू नयेत की ही योजना, कारण काही लोकांनी सुप्रीम कोर्ट हायकोर्टाने सुद्धा निकाल दिला होता की जे शेत जमिनीचे पैसे तुम्हाला त्याकडे पैसे नसतील तर अशा मतासाठी केलेल्या योजना ज्या आहेत त्या योजनाला बंदी घालावी लागेल म्हणून. म्हणजे काही विरोधकांना असं वाटू शकते आणि मग तसा प्रचार होऊ शकतो या भाजप, एकनाथ शिंदे आणि अजितदादांकडून की विरोधकांना बहिणीला दिलेली रक्कम पाहत नाही म्हणून. आणि म्हणून की काय पृथ्वीराज चव्हाण सुद्धा म्हणत आहेत की मुदतच काढून टाका, जेव्हा केव्हा फॉर्म भरतील तेव्हा त्यांना द्या, पात्र होतील त्यांना, कारण 31 ऑगस्टच्या नंतर काही जण भरणार असतील, भरू द्या ना, काय गर्दी आहे. आणि अशा पद्धतीची ही योजना आहे आणि ही सर्वच राज्यकर्त्यांना ती कशी आकर्षित करते आहे. पण मतदार हा जागरूक आहे, जाणकार आहे आणि तोच लोकशाहीचा खरा आधार असतो. जनता सार्वभौम आहे. राज्यशाहीमध्ये राजा हा राणीच्या गर्भातून जन्माला यायचा, पण लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी हा मतदान पेटीतून जन्माला येतो. त्यामुळं SC ST ला जसं क्रिमिलेयर लावलेलं आहे, एक पिढीने भूषण गवईने जे स्टेटमेंट दिलं जजमेंटमध्ये सांगितलं की एका पिढीने एका व्यक्तीने आरक्षणाचा फायदा घेतल्यानंतर त्याच्या दुसऱ्या त्या कुटुंबातल्या दुसऱ्या व्यक्तीने घेऊ नये. तशाच पद्धतीने राजकारणामध्ये सुद्धा आपल्याला आणावं लागेल. लोकशाहीचं तत्व जर खऱ्या अर्थाने सामान्य माणूस राष्ट्रपती होतो, हे जे लोकशाहीचं तत्व आहे ते प्रत्यक्षात यायचं असेल तर एकदा खासदार झालेला, एकदा आमदार झालेला किंवा त्याच घराण्यामध्ये ते जर पद राहू लागला तर त्या मतदारसंघामध्ये दुसरं नेतृत्वच उगवणार नाही, दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीला ती संधी मिळणार नाही. आणि सामान्य तर दूरच राहिला, पण प्रतिस्पर्धक सुद्धा पिढ्यानपिढ्या त्या मतदारसंघामध्ये निवडून येत नाही. एकच घराणा, नांदेड म्हणलं की अशोक चव्हाण आणि लातूर म्हटलं की मग विलासराव देशमुख आणि किंवा अमित देशमुख, अशा पद्धतीने जर तीन तीन पिढ्या ह्या होऊ लागल्या तर ही लोकशाहीच्या आतून असणारी राज्यशाहीच आहे, हुकुमशाहीच आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. घराणेशाही म्हणजे राज्यशाहीचंच दुसरं स्वरूप आहे लोकशाहीमधला. आणि म्हणून या सगळ्या योजनांकडे मतदार जागरूकपणे जर पाहिला तर तो मतदार राजा म्हणून निपक्षपाती आणि स्वच्छ पद्धतीने विचार करून मतदान करेल. आणि यासाठी आजच्या या रक्षाबंधनाच्या दिवशी आपण लाडक्या बहिणींनी सुद्धा भाऊ हा सरळ भाव ठेवून आपल्याला राखी हे करतो आहे, तो आपली रक्षा करणार आहे का, का आपल्याकडून हे मतदान काढून घ्यायचं आहे म्हणून हे करतो आहे, हे सगळं पाहून मतदान करावं. लोकशाहीचं रक्षण हे सगळ्यात महत्वाचं आहे आणि लोकशाहीच्या रक्षणामध्ये महिला 50% आहे, त्यांचं सुद्धा योगदान महत्वाचं आहे, त्यांना स्वातंत्र्य असावं. रक्षाबंधनाच्या त्यांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, आपल्याला काय वाटतंय आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय.